जुई गडकरीने सांगितली आजी आजोबांची खास आठवण. Jui Gadkari ही मराठी कलाविश्वातील लोकप्रिय अभिनेत्री. pudhach paul, माझिया प्रियाला प्रीत कळेना यासारख्या अनेक मालिकांमधून भूमिका साकारत तिने प्रेक्षकांच्या मनावर राज्य केलं. जुई starpravahवरील ठरलं तर मग या मालिकेत सध्या sayali ची भूमिका साकारताना दिसते. जुईची ही भूमिका प्रेक्षकांना खूप आवडलेली आहे. जुईचे चाहते जुईला आता sayali म्हणूनच ओळखू लागलेत. अल्पावधीतच जुईनं प्रेक्षकांच्या मनात स्थान निर्माण केलेलं आहे. जुईनं इंस्टाग्रामवर चाहत्यांसोबत गप्पा मारल्या. या दरम्यान जुईला एक आगळावेगळा प्रश्न विचारण्यात आला आणि जुईनं सुद्धा त्याचं अतिशय भावनिक आणि सुंदर शब्दात उत्तर दिलेलं आहे. जुईला इंस्टाग्रामवर प्रश्न विचारण्यात आला. जुईला विचारलं गेलं, आजी आजोबांची खास आठवण शेअर करू शकतेस का? यावर उत्तर देत आजीचा फोटो शेअर करत जुई म्हणाली, मला नेहमीच असं वाटतं की घरात आजी आजोबा असायला हवे. माझे आजोबा खूप लवकर गेले, पण आज जर ते असते तर ते नक्कीच माझे बेस्ट फ्रेंड असते. इतकं छान नातं होतं माझं त्यांच्याशी. रोज दुपारी जेवण जेवल्यावर कुल्फीवालीची वाट बघणं, माझे खूप लाड करणं, घरात कामाला मदत करणं, स्वतःची कामं स्वतः करणं आणि माझ्यासाठी स्वतःच्या खिशात नेहमी काहीतरी खाऊ ठेवणं असे होते माझे आजोबा. आज ते असायला हवे होते. आजी आणि मी खूप भांडायचो आणि तेवढ्याच घट्ट होतो. मी तिला रोज मिस करते. तिच्या हातचा स्वयंपाक, तिने सांगितलेल्या गोष्टी, देवासमोर वाचून दाखवलेली पोथी, आम्ही मिळून केलेलं वाळवण हे सगळं मिस करते, असं पुढे जुई आजीची आठवण सांगत म्हणाली. जुईच्या या प्रश्न उत्तरांच्या सेशनमुळे चाहत्यांना बऱ्याच गोष्टी समजल्या असून तिच्या आवडीनिवडीबद्दल पण बऱ्याच गोष्टी उघडकीस आल्या.